रसिका श्रोते नमस्कार. जेव्हा भारतात धर्माधर्माचा मुखवटा एक व्हायला लागला होता, पापपुण्याचे व्यापारीकरण सुरू झाले होते, ज्यावेळी एका रुपयाचे नाणं एका ताटाप्रमाणे भासू लागलं होतं, चातुर्वर्ण व्यवस्थेखाली सर्व भारतीय समाज पूर्णपणे दबला गेला होता. सामान्य माणसांना चालायला रस्ता, प्यायला पाणी आणि खायला अन्न मिळत नव्हतं. सामान्य माणसे ब्रिटिशांच्या बंदुकीच्या टोकावर चिरडली, भरडली आणि रगडली जात होती. कुलवती सर्रास पळवल्या जात होत्या. इथल्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, अस्पृश्याच्या अंगावर जे कोड आलं होतं ते कोड मोडून काढण्यासाठी या नियतीला एक सैल लागली आणि 14 एप्रिल 1891 रोजी भारतात एका महापुरुषाने जन्म घेतला. आणि मग वर्षानुवर्षापासून चालू असलेल्या विकारांच्या दऱ्या बुजवून विचारांचा वटवृक्ष लावणाऱ्या महामानवाचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नमस्कार ज्ञातेवक्ते आणि रसिक श्रोते हो, मी कुमारी स्वरा हेमंतकुमार मदने अर्थातच आपल्यासमोर विषय मांडतोय डॉक्टर babasahebambedkar आधुनिक विचाराचा झंझावात. मित्रांनो, प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्या दीपस्तंभ नावाच्या पुस्तकात असं लिहितात की जर डॉक्टर babasahebambedkar समजून घ्यायचे असतील तर सत्य, अहिंसा, सदाचार, नीती, नैतिकता या नीतिमूल्यांना समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आंबेडकर म्हणजे कोण? रक्तानं पेटलेल्या अग्निसूर्याचा तेज बहाल करणारा महासूर्य म्हणजे आंबेडकर. विषमतेच्या वाळवंटात खिचपत पडलेल्यांना मार्ग देत दाखवणारा मार्गदाता म्हणजे आंबेडकर. पंख नसलेल्या पाखराच्या पंखात बळ देणारे म्हणजे आंबेडकर. गळ्यातलं मटकं आणि पाठीवरचा झाडू फेकून देऊन मनुस्मृतीला जाळणारा क्रांतिकारक म्हणजे आंबेडकर. समता पेरणारे, बंधुता रुजवणारे, न्यायासाठी लढणारे, हक्कांसाठी पेटणारे, व्यवस्थेविरुद्ध झुंज देणारे आणि या 14 तळ्यावर गरजणारे म्हणजे आंबेडकर. 75 वर्षाच्या स्वातंत्र्याच्या मुक्त आभाळात आणि या सर्वश्रेष्ठ संविधानात जिवंत असणारे म्हणजे डॉक्टर babasahebambedkar. मित्रांनो, बाबासाहेबांनी क्रांती व्यवस्थेच्या शस्त्राने छिन्न विच्छिन्न झालेल्या बहिष्कृत भारताला प्रबुद्ध भारत बनवण्यासाठी त्यांनी बुद्धांसारखीच केली सामाजिक क्रांती, पण ती क्रांतीपूर्ण शांतीने सम्यक होती. ती बुद्धांच्या शालीन कृतिशीलतेसारखी होती आणि म्हणून हातात शस्त्र न घेता लेखणी घेतली आणि या लेखणीतूनच लिहिलं गेलं या देशाचं संविधान, ज्या संविधानानं मला बोलण्याचं आणि तुम्हाला ऐकण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं.
मित्रांनो, बाबासाहेबांनी माणसा माणसातलं अंतर मिटवण्यासाठी धर्मांतर केलं, लोकांना मानवतेची दीक्षा दिली, पण कुठलाही रक्तपात घडू दिला नाही. बाबासाहेबांच्या काळजामध्ये संविधानाचं पाणी जिवंत होतं आणि म्हणूनच ते ओंजळभर पाणी प्याले आणि अख्खं तळ चवदार करून टाकलं. एका बाजूला सत्तेसाठी राजकीय कोलाटविडा मारणारे राजकारणी पाहिले असता हिंदू कोड बिलाला विरोध झाल्यानंतर मंत्रिपदाचा राजीनामा देणारे डोळस राजकारणी म्हणून मला बाबासाहेब दिसतात. स्वतःचा TRP वाढवण्यासाठी राजकीय पक्षाच्या दावणीला बांधलेले प्रसारमाध्यमे पाहता जनता, समता, मूकनायक या वृत्तपत्रांच्या माध्यमातून व्यवस्थेवर प्रहार करणारे निर्भीड पत्रकार म्हणून मला बाबासाहेब दिसतात. बाबासाहेबांनी 1922ला लिहिलेला प्रॉब्लेम ऑफ रुपी हा शोध निबंध आज आपल्या 2025ला RBIला मार्गदर्शक ठरतो आणि यातूनच अर्थतज्ञ असणारे बाबासाहेब आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, ब्रिटिशांच्या शिक्षणाच्या झिरपत्या सिद्धांताला विरोध करणारे आणि रत्नागिरीच्या पतित पावन मंदिराचा पैसा शाळा काढण्यासाठी वापरा असे ठणकावून सांगणारे बाबासाहेब मला पुरोगामी शिक्षणतज्ञ वाटायला लागतात. मित्रांनो, बाबासाहेबांनी समाजात जाऊन वेदना वाचल्या आणि ग्रंथालयात जाऊन पुस्तके वाचली. गुडघ्याच्या वेदनेने विव्हळताना सुद्धा बाबासाहेब म्हणाले, मला माझ्या गुडघ्याच्या वेदनेपेक्षा सामाजिक वेदना महत्त्वाच्या वाटतात. आणि म्हणून बाबासाहेबांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवसात संविधान लिहिलं. पण आपण मात्र अभ्यासाअभावी 3 तासाचा पेपर लिहू शकत नाही. ही खरी शोकांतिका आहे. मित्रांनो, 1990ला नेल्सन मंडेला आपल्या भाषणात म्हणाले होते, आम्ही आंबेडकर वाचला आणि आमच्या इथला वर्णवाद संपवला, पण आपण मात्र जयंतीच्या दिवशी नाचतच राहिलो, वाचायचं मात्र राहूनच गेलं. बाबासाहेबांना पुन्हा नव्याने वाचण्याची गरज आहे. मित्रांनो, जाती धर्माच्या पुतळ्यामध्ये आणि राजकीय बातम्यांच्या मथळ्यामध्ये अडकलेले बाबासाहेब बाहेर काढूया आणि तुमच्या माझ्या सर्वांमध्ये सर्वव्यापी आंबेडकर कायम ठेवूया, इतकाच माफक आशावाद व्यक्त करते. आणि ज्या मातीमध्ये नीतिमत्ता मान टाकतात त्या मातीमध्ये विचार पेरता येत नाही आणि ज्या मातीमध्ये विचार पेरता येत नाही त्या मातीमध्ये सुदृढ आणि सशक्त युवा पिढी घडवता येत नाही. म्हणून जर विकारांच्या दऱ्या नष्ट करायच्या असतील तर विचारांचे डोंगर उभी करणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी माणसं आम्हा तुम्हातून निर्माण करणं गरजेचं आहे. आणि शेवटी वैभव छाया यांच्या शब्दात, बंद असतील दरवाजे सर्व, आभाळालाही लागले असतील कुलूप आणि जमिनीलाही फुटले असतील काटे, तरी तू निश्चय राहा आणि तुझ्यातला आंबेडकर कायम ठेव. मनपूर्वक धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे.
तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.